अशा प्रकारचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था राहिलेली नाही. फक्त ते सरकार आव्हान, आमची मुंबई सुरक्षित, आमचा महाराष्ट्र सुरक्षित, आमच्या महिला सुरक्षित, कोणीही सुरक्षित नाही. खरं तर महिला आणि मुलींना ज्यावेळा त्या बाहेर जातात त्यावेळा त्या घरी परत येतील, कशा परत येतील याची काळजी पालकांना लागलेली असते. अशा प्रकारचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. मग संदीप पाटील यांना न्याय मिळवून देण्यासाठी खऱ्या अर्थाने माजी खासदार सुजय पाटील विखे, त्याचप्रमाणे कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तर खऱ्या अर्थाने पाठपुरावा करायला पाहिजे होता, पण माझ्या माहितीप्रमाणे पाठपुरावा झालेला नाही. त्यामुळे ही जी केस आहे ही केस स्टँड झालेली नाही. तारखेला जातात, सचिन पाटील जातात, सुनील जातात, आणखी त्यांच्याबरोबर त्यांचे मित्रपरिवार जातात तारखेला आणि तारखेला जाऊन नुसते येतात. परंतु ती कधी उभे राहायची स्टँड, कधी न्याय मिळायचा? ज्यांनी निर्घृण अशा प्रकारची हत्या केलेली आहे त्यांना कधी फाशी व्हायची? आपण फाशीची वाट पाहतो आणि त्यांना फाशी झाल्याशिवाय आपल्या संदीप पाटलांना खऱ्या अर्थाने शांती मिळायची नाही. असो, आपण दरवर्षी या ठिकाणी हा काळा दिन साजरा करतो. आमचे किरण भाऊ, त्यांचा मित्र परिवार, त्याचप्रमाणे राळेगण, पारण तालुक्यातून अनेक त्यांचा मित्र परिवार या ठिकाणी येतो, त्यांचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि परमेश्वरा, पुढची जी पिढी आहे त्या पिढीला संदीप पाटील कसे होते यासाठी येथे पुतळा उभं राहणं गरजेचं आहे. फोटो पाहतात, आपण नाव दिलं ते अजरामर आहेत, अमर आहेत, ते भाग्यवान आहेत, फक्त त्यांची निर्घृण हत्या झालेली आहे. आपण नाही अमर होणार, परंतु संदीप पाटील हे अमर झालेले आहेत. लहान पिढी विचार, कोण संदीप पाटील होते, कोण संदीप पाटील होते, या ठिकाणी पुतळा हा लवकरात लवकर करावा अशी प्रकारची मी आपल्या सर्व संयोजकांना आणि संदीप पाटील फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे मंत्र्यांना सुद्धा आवाहन करतो की आपण सुद्धा या पुतळ्याच्या कामी सहकार्य करावं आणि संदीप पाटलांच्या जे गुन्हेगार आहेत त्यांना फाशी ही शिक्षा व्हावी अशा प्रकारची मी या ठिकाणी मागणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर ज्येष्ठ श्री दत्ताजी होनवणे हे आपले मनोगत.
गेल्या 8 वर्षापूर्वी आपल्या सर्वांचे नेते, मार्गदर्शक आणि युवा नेतृत्वाचे अतिशय ज्वलंत धार म्हणून पूर्ण तालुक्यामध्ये त्यांचा परिचय होता. असे आपले बाजार समिती माजी उपसभापती आणि गावचे माजी सरपंच संदीप पाटील वराळ यांची 17 जानेवारी 21 जानेवारी 17 रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. बोलता बोलता 8 वर्ष झाले, परंतु आपल्याला अद्यापही न्याय मिळाला नाही. आपले सर्वांचे मार्गदर्शक वरकड सरांनी अतिशय प्रखरतेने हा मुद्दा या ठिकाणी मांडला. सरकार आपले, आमदार आपले, कमीत कमी 8 वर्षानंतर म्हणजे या चालू 9व्या वर्षात तरी न्याय मिळण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. त्याकरता मी प्रशासनाला विनंती करतो. प्रशासनाला विनंती करण्याबरोबरच संदीप पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन पाटील यांनाही विनंती करतो. अतिशय प्रखरतेने हा मुद्दा आपण शासकीय दरबारी मांडण्याची गरज आहे. आरोपींना कडक शिक्षा होण्यासाठी सरकारनं याज आपल्याला उज्ज्वल निकम सारखा अनुभवी आणि मुत्सद्दी वकील दिला, परंतु तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, नेमकी सध्याची काय परिस्थिती आहे ही कुणालाच माहीत नाही. अतिशय हरहुन्नरी व्यक्तिमत्व, अगदी अल्प काळामध्ये ज्या व्यक्तीनं समाजकार्य असो, राजकारण असो, शैक्षणिक कार्य असो, अतिशय चांगल्या प्रकारे कर्तृत्व निर्माण करून त्या तालुक्याचं नाव जिल्ह्यात वाढवण्याचा प्रयत्न केला. असं नेतृत्व पुन्हा होणे नाही. गेली 40 ते 45 वर्षाच्या अनुभवानंतर सरपंच, उपसरपंच कितीतरी पदाधिकारी होऊन गेले, परंतु संदीप पाटील सारखा कार्यक्षम पदाधिकारी मी तर अद्याप पाहिलं नाही. आज जर पाटील आपल्या असते तर खरोखरी राजकीय परिस्थिती फार वेगळी असते. दिवसेंदिवस आपण प्रत्येक वर्षी 21 जानेवारी हा काळा दिवस पाळतो. व्यावसायिक, उद्योजक या निमित्ताने व्यवहार बंद ठेवून संदीप पाटलांना श्रद्धांजली अर्पण करतात, परंतु अद्याप आपल्याला न्यायच मिळाला नाही. लोकांमध्ये प्रखरतेने ही चर्चा चालू असते, परंतु कोणी बोलत नाही. बोलणारे फक्त 4-2 जणच असतात. म्हणून मी संदीप पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे नेते आणि मार्गदर्शक सचिन पाटील यांना मी विनंती करतो, संदीप पाटलांच्या यांना फाशी शिक्षा होईपर्यंत आपण हा लढा प्रखरतेने शासन दरबारी पुन्हा एकदा नेला पाहिजे अशी त्यांना विनंती करतो. पाटलांना मी नगर सह्याद्री परिवार, पारनेर तालुका पत्रकार संघ, पारनेर तालुका मराठी पत्रकार संघ या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे पत्रकार मित्र बाबाजी वाघमारे, संतोष गाडे, योगेश कारे, भास्करराव पवार या सर्व पत्रकार मित्रांच्या वतीने मी पाटलांना पुन्हा श्रद्धांजली आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आमचे परम मित्र लोकनियुक्त सरपंच पंकजदादा कारकिले हे आपले भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतात.
पारनेर मार्केट कमिटीचे माजी उपसभापती, निघोज नगरीचे माजी सरपंच, आपणा सर्वांचे नेते स्वर्गीय संदीप पाटील वराळ यांची 21 जानेवारी 2017 रोजी निर्घृण अशी हत्या झाली आणि खऱ्या अर्थानं 21 जानेवारी हा दिवस निघोजच्या इतिहासातील काळा दिवस म्हणून नोंद घेतली जाते. खऱ्या अर्थानं असंख्य तरुणांच्या हृदयावरती राज्य करणारा नेता म्हणून संदीप पाटलांनी आपली ओळख त्या पारनेर तालुक्याच्या राजकीय पटलावरती अतिशय कमी वेळामध्ये निर्माण केली आणि खऱ्या अर्थानं संदीप पाटील गेल्याने पारनेरची राजकीय परिस्थिती बदलून गेली. आज जर संदीप पाटील आपल्यामध्ये असते तर खऱ्या अर्थानं आज जी पारनेरची राजकीय परिस्थिती आपल्याला दिसती त्यामध्ये निश्चितच बदल आपल्याला पाहावयास मिळाला असता. परंतु संदीप पाटलांच्या जाण्याने असंख्य तरुण तरुण कार्यकर्त्यांवरती आघात कोसळलेला आहे. मी माझ्या कारकिले परिवाराच्या वतीने, उपस्थित सर्व जनसमुदायाच्या वतीने, माझ्या समवेत आलेले पैलवान बाळा कारले, पोपट कारकिले व राळेगण थेरपाळ ग्रामस्थांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
त्यानंतर सर्वांचे आभार सचिन भाऊ मानतील.
26 जानेवारी 2017 या ग्रामसभेच्या ठरावानुसार 21 जानेवारी 2017 रोजी निघोज गावचे सरपंच संदीप पाटील वराळ यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये संदीप पाटील आपल्या सर्वांतून गेले आणि त्या गोष्टीचा निषेध म्हणून 26 जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये 26 जानेवारी हा निघोज नगरीमध्ये काळा दिवस म्हणून पाळला जाईल आणि आज 8 वर्ष पूर्ण होत असताना तो काळा दिवस म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी पाळलेला आहे. खरं तर पाटलांच्या बरोबरच बीड जिल्ह्यातील मस्साजोग तालुक्यातील मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्यावरती देखील हल्ला झाला आणि त्यामध्ये संतोष देशमुखांचा मृत्यू झाला. त्या गोष्टीचा देखील मी या ठिकाणी निषेध करतो आणि त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खरं आता वरखडे सरांनी सांगितल्याप्रमाणे 8 वर्ष पूर्ण झालेले आहे, परंतु 8 वर्ष पूर्ण होत असताना सरांनी जी उणीव या ठिकाणी बोलून दाखवली की दिवसेंदिवस या दिवसाचं महत्व कमी होत चाललंय. परंतु नाना, आपण काय कोणाला या 26 जानेवारी जो ठराव झाला आणि आज हा काळा दिवस म्हणून पाळतो, परंतु आपण काय कुठल्या कार्यकर्त्यांना किंवा जनतेला कोणाला फोन करून आवाहन करत नाही की आपण यामध्ये सामील व्हा. परंतु ज्यांचं संदीप पाटलावरती प्रेम आहे आणि ज्यांनी संदीप पाटील आपल्या डोळ्याने पाहिलाय ती लोक मात्र आज या ठिकाणी येत आहेत. आपल्याला गर्दीपेक्षा गर्दी माणसं गरजेची आहेत आणि ती लोक आज या ठिकाणी उपस्थित आहेत. नाना, तुम्ही तुमची दुसरी खंत या ठिकाणी बोलून दाखवली की 8 वर्ष झाले तरी संदीप पाटलांच्या या मारेकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं अजूनपर्यंत शासन झालेलं नाही. परंतु नाना, ही न्यायालयीन प्रक्रिया आहे. न्यायालयीन प्रक्रियेच्या बाबतीमध्ये तुम्हालाही जास्त सांगण्याची गरज नाही. आपण आतापर्यंत अनेक निकाल पाहिले असेल की आज 10-15 वर्ष झाले तरी अनेक गोष्टींचा निकाल अजूनपर्यंत लागलेला नाही. परंतु तुम्ही पाहिलं असेल की 2014 साली आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सुनीलदादा पवार यांच्यावर देखील हल्ला झाला होता. 2014ची सुनील दादांची असणारी केस 15 दिवसापूर्वी कोर्टात चालू झालेली आहे. 15 दिवसापूर्वी ती केस स्टँड झाली आणि ती केस आता साधारण या वर्षाच्या आतमध्ये संपेल. आणि त्या केसमध्ये देखील संदीप पाटलांच्या केसमध्ये असणारे जवळजवळ 70% आरोपी त्याच केसमध्ये आहेत. संदीप पाटलांची केस देखील एक वर्षापूर्वी चालू झालेली होती, परंतु त्यामध्ये न्यायालयीन प्रक्रियेमध्ये मोक्का आणि इतर आरोपी असे दोन पार्ट असल्यामुळे परत त्याच्यामध्ये थोडीशी अडचण निर्माण झाली आणि परत एक महिन्यापूर्वी ते दोन्ही केस एकत्र करून ती केस देखील आपली पुढच्या महिन्यामध्ये चालू होती. वरखडे सरांची खंत एकदम बरोबर आहे की आमच्यासारखा नगरला कोर्टामध्ये जाणं, त्या ठिकाणाहून तारीख ते तारीख म्हणून परत पाठीमागे येणं, परंतु नाना आम्हालाही बाकीची कामं आहेत, आम्ही काय फक्त तारीख ऐकण्यासाठी तिथं जात नाही. आम्ही आतापर्यंत संदीप पाटलाची एकही तारीख सोडली नाही, प्रत्येक तारखेला आम्ही कोर्टामध्ये हजर राहतो. म्हणूनच आज एवढे वर्ष झाले तरी आरोपी आज अटकेमध्ये आहे. आम्ही जर 2-3 वर्षानंतर जर त्या केसकडे लक्ष दिलं नसतं तर आज आरोपी तुम्हाला सर्वजण मोकाट दिसले असते, परंतु प्रत्येक वेळेस त्या गोष्टीचा आम्ही फॉलोअप घेतो म्हणून आरोपी अजूनपर्यंत अटकेमध्ये आहे. राहिला विषय माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि आपले पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांचं लक्ष देण्याचा, तर नाना प्रत्येक गोष्टी समाजासमोर करून दाखवायच्या नसतात. त्यांचं केसमध्ये किती लक्ष आहे किंवा ते काय काय सहकार्य करतात हे आम्हाला पूर्णपणे माहीत आहे. एक महिन्यापूर्वी सुजयदादा ज्यावेळेस निघोजमध्ये आले त्यावेळेस आम्ही विषय नाही काढला, स्वतः सुजयदादांनी देखील केसच्या बाबतीमध्ये विषय काढला आणि पुढे काय नियोजन करायचं त्याची देखील आमची आणि दादांची चर्चा झालेली आहे. जी माणसं आपल्याला खऱ्या अर्थानं सहकार्य करतात त्यांचं देखील आभार व्यक्त करणं या ठिकाणी गरजेचं आहे. आणि केस एक महिन्यामध्ये संदीप पाटलांचे चालू झाल्यानंतर खऱ्या अर्थानं या वर्षभरामध्ये सुनील दादांची आणि संदीप पाटलांची केस 100% संपणार आणि तुमच्या जे मनामध्ये, ज्या प्रत्येकाच्या मनामध्ये जी इच्छा आहे या आरोपींना 100% कठोर असं शासन झाल्याशिवाय राहणार नाही. आपण या 8 वर्ष काळामध्ये खऱ्या अर्थानं संदीप पाटलाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने सुखदुःखाच्या प्रत्येक कामामध्ये आम्हाला भक्कमपणे साथ दिलेली आहे आणि तीच साथ या वर्षामध्ये संदीप पाटलांच्या केसचा निकाल लागेपर्यंत तुम्ही खंबीरपणे आमच्या पाठीशी राहू द्या. तुमची साथ आमच्या पाठीशी असेल, तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असेल तर संदीप पाटलांना न्याय या वर्षभरामध्ये 100% आपण देऊ या ठिकाणी तुम्हाला मी नक्कीच खात्री देतो. आणि आपण सर्वजण आज या ठिकाणी उपस्थित राहिला. आमच्या माता भगिनींना घरी जाऊन स्वयंपाक करायचा म्हणून जास्त वेळ घेत नाही. असंच प्रेम तुमचं संदीप पाटलांच्या वरती या पुढच्या काळामध्ये राहू द्या.
आम्ही देखील तुमच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये, प्रत्येक अडीअडचणीमध्ये संदीप पाटलांचा प्रत्येक कार्यकर्ता उभा राहील ही ग्वाही देतो आणि आपण सर्वजण उपस्थित राहिलात म्हणून पुनश्च एकदा आपल्या या संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व व्यापारी बंधूंना देखील त्यांचं देखील आभार व्यक्त करणं गरजेचं आहे की सकाळी 12 वाजेपर्यंत अनेक व्यापाऱ्यांनी या ठिकाणी आपली दुकानं बंद ठेवली होती. ज्यांनी चालू ठेवली होती त्यांच्या बाबतीतही आम्हाला काही अडचण नाही, कारण प्रत्येकाच्या भावना वेगवेगळ्या असतात. परंतु संदीप पाटलांच्या या हत्येचा निषेध म्हणून ज्या ज्या व्यापाऱ्यांनी सहकार्य केलं त्या व्यापाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पोलीस प्रशासनाने देखील आतापर्यंत जे जे आम्हाला सहकार्य केलं त्यांना देखील मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि पुनश्च एकदा आपण सर्वजण उपस्थित राहिला म्हणून आपल्या या ठिकाणी आभार व्यक्त करून या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
2 मिनिटं सर्वांनी फक्त जागेवर उभे राहा, पायातली चप्पल काढा. ओम शांती.
नाही नाही, काढलं आलं.